चल
नमस्कार माझी युट्यूब फॅमिली, कशी आहात सगळे? खूप दिवस झाले व्हिडिओ बनवलेला. आज बंधाऱ्यावरती आले इथं. नदी नदीचं पाणी दाखवायचं होतं तुम्हाला, पण पाणीच नाही नदीला.
पाणीच नाही.
हां, पाणीच नाही नदीला. नका जाऊ ते तिथं, नका हात लावू.
नाही काय नाही, फुल पॅक आहे, पॅक आहे. असं बॅक कॅमेरा करून दाखव ना इकडे असं.
हे बघा पाणी आहे का नदीला? बघा अजिबात पाणी नाही. आणि कोणची नदी माहिती? सीना नदी. आणि ते मंदिर दिसतंय ना, ते बघा पाठीमागं मंदिर दिसतंय ना, ते शंकराचं मंदिर, महादेवाचं मंदिर, संगमेश्वर मंदिर म्हणतात त्याला आता.
दोन नद्याचा संगम आहे.
तर इथं दोन नद्याचा संगम आहे इथं. तर ते मंदिर तुम्हाला बघा मी गे गेल्या महिन्यामध्ये व्हिडिओ बनवून टाकत होते सारखे. ते मंद मंदिरामध्ये लगीन झालं तर ते बघा ते मंदिर. पण ते मंदिर तुम्हाला कधी दाखवलं पाहिजे होतं, तिथं जाऊन दाखवलं पाहिजे होतं. उद्या नक्की जाणार तिथं आणि त्या मंदिरामध्ये व्हिडिओ बनवणार आणि मग तुम्हाला दाखवेन. नदी एकदम <clears throat> मोकळी ठणठणीत पडली, पाणीच नाही. ऊन किती आहे, अजिबात पाणी नाही आहे नदीला. पाणी वाजतं तर किती छान वाटलं असतं, पण राहायला खूप छान वाटतं इथं. आता वाटतं मुंबई सोडून द्यावं आणि इथंच राहावं, सगळं काम टाकून. मस्त वाटतंय. हे बघा, हे बंधाऱ्याच्या खालची साईड एकदम बिलकुल असं थोडं पण पाणी नाही आहे.
विहीर आहे ना,
विहीर आहे पण ती अंधार पडत आलाय आता. किती सहा वाजले तर विहिरीकडे जायला मला भीती वाटते. ह्या टायमाला अंधारात जायचे कुठं. तिकडे गेलं तरी उशीर होईल मग, तिकडं नको जायला. मग उद्याच्याला दाखवेन. उद्या सगळीकडे फिरेन. आता घराचं काम होत आलंय, बाकी वावरातलं काम झालं सगळं, घराचं थोडं राहिलंय. ते काम झालं की दिवसभर उद्या चार पाच वाजता बाहेर पडणार, दिवसभर व्हिडिओ बनवणार. मग आता जाते घरी.
आणि ढेकळं खाणार.
हा, ढेकळं खाणार.
हं? अरे चल लवकर.
हा का, आता चालले ना रस्त्याने, आता पळत जाऊ का? हा, कधी कधीच्या काळी व्हिडिओ बनवायला लागले की झालं.
पोर अरे पोरग गेलंय गावात गाडी घेऊन, गाडी घेऊन गेला.
हां, फोन करा त्याला, फोन करा कुठं शिक गेला म्हणून. एक फोन करा त्याला कुठं गेला म्हणून.
एक तर त्याला गाडी चालवता येत.
हे बघा वावरातूनच रस्ता गेलेला आहे हा माझ्या. हा रस्ता ना माझ्या वावरातूनच गेलेला आहे.
चला चला चला,
इकडं अर्धा वावर, इकडं अर्धा वावर, मधूनच रस्ता गेलेला आहे.
मधूनच रस्ता
पण इथं ना एवढं छान वाटतंय ना, इथं मस्त वाटतं. पण आता उद्या परवा दिवशी निघायचं इथून.
जाशील काटवानात रस्ता बघ.
नाही नाही, काटच लय आहे इथं. किती दिवस झालं मी टोटल पंधरा दिवस झालं मी इथं आलेले. पंधरा दिवसात दोन व्हिडिओ पण बनवले नाहीत.
इकड इकडून पण आहे उतरायला. आलं पोरग.
हे बा हे बघा इकडं पण वावर.
परवा पण
हे दिसतंय का नाही तुम्हाला काय माहित नाही. ह्या साईडला पण आहे आणि ह्या साईडला पण आहे. हे आपलंच वावर आहे, पण खाली उतरायला जागा नाही ना, काट्या आहेत सगळ्या, भीती वाटते काट्याची, जागा नाही उतरायला खाली, म्हणून खाली उतरून दाखवत नाही.
अय
आता ठेवून दे मला त्या पोराला गाडी.
अय गाडी बंद कर, चल लाव गाडी तिकडं. बस झालं, पेट्रोल संपल.
बस झालं, संपून गेलं सगळं. सकाळच्याला पाणी आणायला जायला नाही, मग लावून साईडला लाव म्हणा गाडी. ए बस रे आता चल. हे पोरग सारखं दिवसभर गाडीवर आहे पोरग. काय केलं गावात जाऊन? काय काय आणलं?
तंबाखू आणली मला, कोण नाही भेटलं.
कोण भेटलं? बरोबर जाऊन आला?
हा
हम्म. रोशनला पण जायचं माहिती पडलं नाही तर गावात कुठं जात नव्हतो आम्ही. आली तशी इथून कुठं गेलेच नाही मी, कुठंच नाही गेले.
किती वेळ झाला ब्लॉग बनव.
चांगलं आहे ना.
चला, आमच्या आईसाहेब बसल्या.
चला आता त्यांना म्हणलं होतं चला, पण नको बोलले ते, मग काय करणार.
येऊ का मंदिरावर?